जनता की बात, जनता के साथ।
नवापूर शहरात शिवजयंती उत्सव समितीतर्फे सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संध्याकाळी पाच वाजता जुनी महादेव गल्लीत श्री शिवप्रतिमा पूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित यांनी केला. त्यानंतर माजी नगराध्यक्ष दामू बिराडे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश पाटील, माजी नगरसेवक अजय पाटील, विशाल सांगळे, महेंद्र दुसाने, अरुणा पाटील, शिवसेना जिल्हा उपप्रमुख हसमुख पाटील, भाजपचे राजेंद्र गावित, सामाजिक कार्यकर्ता शंकर दर्जी, गणेश वडनेरे, मनोहर नगराळे, संजय राणा, विजय पाटील, धाकू मोरे, अजय गावित, मयूर सिंधी, हेमंत जाधव, शिवसेना तालुका उपप्रमुख प्रवीण ब्रह्मे, विजय सेन, गणेश पाटील, संदीप पाटील, राकेश सोनार, अजय अग्रवाल, उत्सव समितीचे अध्यक्ष आशुतोष सोनार, शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुडे, मनोज बोरसे, प्रेमेंद्र पाटील, महेश पाटील, गोलू पाटील, विजय तिजवीज, कमलेश पाटील, विजय बागुल, आनंद वाघ, कुंदनताई पाटील, रेखाबेन राणा, उज्ज्वलाताई वडनेरे, वंदना पाटील, उत्सव समितीचे उपाध्यक्ष नरेंद्र मराठे, उपाध्यक्ष संजय सोनी, कोषाध्यक्ष जितेंद्र अहिरे, मिरवणूक प्रमुख Anil Dusane, Hitendra Patil, Kishan Shirsat, police head constable Dadabhai Wagh, Nitin Naik आदींनी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केले. यानंतर ढोल ताशांच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित यांनी शोभायात्रेत नाचण्याचा आनंद घेतला. शोभायात्रेत ट्रॅक्टर ट्रॉलीवर छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. शोभायात्रा जुनी महादेव मंदिर, श्रीराम मंदिर गल्ली, सरदार चौक, लाईट बाजार, परदेशी सायकल मार्ट, शिवाजी रोड या मार्गाने फिरून शोभायात्रा जुनी महादेव गल्ली येथे सांगता करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
यांची जयंती तिथीनुसार साळा साळा बाजाराप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहाने नवापूर शिवजयंती उत्सव समितीतर्फे काढण्यात आलेली आहे. ही शिवजयंती गेल्या चाळीस वर्षापासून जोमाने आणि जोशाने साजरी करत असतो. या शिवजयंतीच्या सर्व भाविकांना शुभेच्छा. धन्यवाद.
Navapur live न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.